अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांचं सरकार पहिल्या दिवसापासून म्हणताय की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. दुप्पट उत्पन्न तर काही झालंच नाही, पण खर्च नक्की दुप्पट झालेला आपण सर्वांनी तिथं बघितलं. अध्यक्ष महोदय, पेट्रोल वरचा जो कर होता तो 3 रुपये हा काँग्रेस म्हणजे शिंदेताईंच्या सरकारमध्ये होता, आता तो 32 रुपयाला त्यांनी घेऊन नेलेला आहे. काँग्रेसच्या काळामध्ये दर वर्षाला फक्त 90,000 कोटी हे पेट्रोलच्या सेसवर केंद्र सरकार हे गोळा करत होतं. अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांच्या सरकारमध्ये हा सेस 90,000वरनं आता 4,15,000 कोटी दर वर्षाला गेला, म्हणजे गरिबाच्या खिशातून अधिकचे 3.5 लाख कोटी रुपये शेलार साहेबांच्या सरकारने हे तिथं अतिरिक्त घेतलेलं आहे. म्हणजे खर्च हा सामान्य लोकांचा अध्यक्ष महोदय वाढवलेला आहे. अध्यक्ष महोदय, शेलार साहेबांच्या सरकारमध्ये महाराष्ट्र आता तिसऱ्या चौथ्या नंबरला विकासाच्या बाबतीत गेलाय. शिंदेताईंचं म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना महाराष्ट्र नेहमी नेहमी एक नंबर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत या देशामध्ये राहिलेलं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, स्टार्टअप इकोसिस्टममध्ये महाराष्ट्र काँग्रेस आणि शिंदेताईंच्या सरकारमध्ये एक नंबरला नेहमी नेहमी राहायचं. अध्यक्ष महोदय, आज अशी परिस्थिती आहे, गुजरात, तमिळनाडू आणि इतर राज्य आपल्या पुढे तिथे गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर तिथं कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोनातून आपलं राज्य नेहमी नेहमी चांगल्या नंबरला असायचं. आता काय कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत उत्तर प्रदेश आणि बिहार आपल्यापेक्षा बरे अशी परिस्थिती आज बोलायची वेळ दुर्दैवाने तिथं आले. अध्यक्ष महोदय, काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे नेते हे महाराष्ट्रातला विकास करायचे. दुर्दैव आज असं आहे की ह्यांचं शेलार साहेबांचं सरकार आल्यापासून महाराष्ट्रातले नेते महाराष्ट्रातला विकास सोडून गुजरातचा विकास तिथं करायला लागलेले आहेत. जो आपल्या हक्काचे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातले आहेत ते तिथं गुजरातला मोठ्या प्रमाणात गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, भाषण करणं हे सोपं असतं, नुसतं एखाद दुसरा मुद्दा कुठला तरी घ्यायचा त्याच्यावर बोलणं हे सोपं असतं. त्यांनी मगाशी सांगितलं एका कुठल्या तरी पत्रकारांवर म्हणजे कुलकर्णींवर जी कारवाई झाली होती उद्धव ठाकरे साहेबांचं आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना, अध्यक्ष महोदय त्यांनी चुकीची माहिती इथं दिली होती. त्यांनी कुठल्या तरी बिझनेसमनचं नाव घेतलं, ते तसं झालं नव्हतं. त्या पत्रकारांनी अशी बातमी केली होती की आता ट्रेन हे उत्तर प्रदेशला बिहारला जायला आता सुरुवात होत आहे आणि तिथे गर्दी झाली. करोनाच्या काळामध्ये मोदी साहेबांनी सांगितलं होतं की गर्दी करू नका आणि खोटी बातमी झाल्यानंतर गर्दी झाल्यानंतर तिथे कारवाई अध्यक्ष महोदय करावी लागली. त्यामुळे हे शब्द घेऊन आणि नुसतं पूर्वीचे शब्द बोलल्यानंतर लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न मिळणार आहे का? पूर्वीच्या सरकारने हे केलं, पूर्वीच्या सरकारने हे केलं, तुम्ही आता सत्तेत आहे, तुम्ही काय आता करता ते सांगा ना. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर गुजरातमध्ये 26 लाख कोटी रुपयाचे करार हे तिथं गुजरात व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये झाले. 26 लाख कोटी.
आणि 40 लाख युवांना तिथं त्या माध्यमातून पुढच्या 3 वर्षामध्ये नोकऱ्या मिळणार आहेत. महाराष्ट्राने काय चुकीचं केलंय? 3 लाख कोटीचे करार तिथं झाले, ते सुद्धा डावोसमध्ये जाऊन केले, अतिरिक्त खर्च केला आणि कोणाबरोबर करार केले तर महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये ज्या कंपनीचे ऑफिसेस आहे त्या कंपनीबरोबर तुम्ही डावोसला जाऊन खर्च करून तिथं करार करता आणि मग धुळफेक करताय ना. अरे करायचं असतं तर 6 महिने आधी इथं बसून तुम्ही जर करार केला असतं तर काय वाईट झालं असतं. अध्यक्ष महोदय, इथं जे प्रोजेक्ट आपल्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या हिताचे होते, इथं असणाऱ्या 4-5 लाख युवांना, ग्रॅज्युएट युवांना हाताला काम मिळालं असतं सहजपणे. गुजरातचं इलेक्शन होतं म्हणून गुजरातला तुम्ही ते पाठवले, ते आणण्यासाठी तुम्ही कुठं प्रयत्न करताय? अध्यक्ष महोदय, आज इथं या युवांना हाताला काम आपण सर्वांनी दिलं पाहिजे. जर एखादा प्रोजेक्ट आज आला तर नोकरी देण्यासाठी 3 वर्ष जातात आणि मग आता जर खर्च नाही झाला तर 3 वर्षानंतर जे युवा आज बिझनेस मार्केटमध्ये, जॉब मार्केटमध्ये येणार आहे त्यांना हाताला काय अध्यक्ष महोदय कोण काम देणार आहे? आणि आज आपण बघितलं तर दरवर्षी 10 लाख युवा ग्रॅज्युएट होऊन बाहेर निघत आहेत आणि नोकरी किती लोकांना मिळते तर लाखभर लोकांना सुद्धा मिळत नाही. मग 9 लाख लोकांनी काय करायचं? वडिलाचं समजा एखादी रिक्षा असेल आणि पोरगं रिक्षा चालवतं तर आपण म्हणतो त्याला नोकरी मिळाली, असं नसतं अध्यक्ष महोदय. त्याला दुसरं काहीतरी करायचं असतं पण तिथं संधी मिळत नाही म्हणून त्याला रिक्षा चालवावी लागते. अध्यक्ष महोदय, टपरीवर बसून तिथं कुठेतरी काम करावं लागतं, एखाद्या शेतामध्ये मन नसताना सुद्धा तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, याला एम्प्लॉयमेंट म्हणत नाही. सरकार जेव्हा तिथं फेल होतं तर मग अशा पद्धतीने मन नसताना सुद्धा या युवांना तिथं काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने आपल्याला पॉवर्टी सायकल ही जर ब्रेक करायची असेल तर युवांना हाताला काम आजच्या आज तिथं अध्यक्ष महोदय तिथं आपल्या सर्वांना द्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, कर्नाटकचा एक तिथं असणाऱ्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटचा जो अधिकारी आहे, तो तिथं वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये जातो, तिथं चर्चा करतो. तिथं चर्चा केल्यानंतर तिथं तायवानला गेला होता कर्नाटकाचा एक अधिकारी, तिथं जाऊन फक्त तिथं चर्चा केल्यानंतर 150-200 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आली. अहो, इथले आपले लोक तायवानला जातात, 3 दिवसामध्ये 4.5 कोटी रुपये खर्च करतात 3 लोक. अरे तुम्ही विमानाने गेला होता का स्वतःचं विमान घेऊन गेला होता आणि तिथं रोल्स रॉईस मध्ये फिरत होता का? मग अतिरिक्त खर्च करायचं कारण काय? एक साधा करार सुद्धा त्यांनी तिथं केला नाही. मग असं जर आपण काम करत राहिलो तर कधी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येणार? ठीक आहे, कदाचित आपले मंत्री महोदय वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये बिझी असतील, पण हे इन्व्हेस्टमेंट आज नाही आले तर भविष्यामध्ये आपली जी पिढी आहे ती अडचणीत येऊ शकते. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये आपण उत्तर प्रदेशला कुठेतरी असं म्हणायचो एकदम अविकसित राज्य आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर बँकेकडून करण्यात येणाऱ्या गुंतवणुकीच्या बाबतीत आज अख्ख्या देशामध्ये जेवढं लोन दिलं जातं गुंतवणुकीसाठी त्या 16% त्याचा वाटा हा उत्तर प्रदेशला चाललाय. 2013-14ला तो वाटा 1 टक्क्यावर होता आणि आपला वाटा 19 टक्क्यावर होता. आज त्याच्यामध्येच आपल्या महाराष्ट्राचा वाटा हा 7 टक्क्यावर आलेला आहे. अध्यक्ष महोदय, जर इन्व्हेस्टमेंटच होणार नसेल तर या मुलांना आपण आजच सांगावं लागेल, बाबांनो ग्रॅज्युएट नका हो, इंजिनियर नका हो, MBA करू नका, आम्हाला तुम्हाला नोकरी देता येणार नाही, असं आजच आपण त्या युवांना तिथं अध्यक्ष महोदय तुला सांगू. अध्यक्ष महोदय, ज्या इंडस्ट्री आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेल्यात, आता साधं त्यांच्याबरोबर चर्चा तरी करायला पाहिजे की का महाराष्ट्राला तुम्ही सोडत आहात, का इथल्या तुम्ही कर्मचाऱ्यांना सोडत आहात, का इथल्या कामगारांना तुम्ही सोडत आहात. लाईटचं बिल जास्त येतंय का? लाईटचे रेट आम्ही कमी करायचे का? टॅक्स कन्सेशन तुम्हाला देऊ का? तुम्ही एक्सपॅन्शन अजून करता येईल का? अशा प्रकारच्या चर्चा कुठेही तिथं होत नाही. ज्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत त्याच्याबद्दल तर कुणी बोलेनाच. मंत्री महोदयांना वेळ नाही, अधिकाऱ्यांना वेळ नाही, मोठ्या मोठ्या इंटरनॅशनल ट्रिप करायला बरं ह्यांना जमतं, पण या स्मॉल स्केल इंडस्ट्री असतील, मिडियम स्केल इंडस्ट्री असतील, नाहीतर ज्या इंडस्ट्री ऑलरेडी आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामध्ये एक साधी बैठक सुद्धा या लोकांच्या अध्यक्ष महोदय होत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की याच्यावर या सरकारने कुठे ना कुठेतरी लक्ष हे दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, व्हाईट पेपर काढले जातात, केंद्र सरकार व्हाईट पेपर काढतं, त्याच्यामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये प्रवेश होऊन जातो. आपण ह्याच्यावर तरी व्हाईट पेपर काढा ना, आपल्या कंपन्या या महाराष्ट्रातून का बाहेर चालल्या आहेत याच्यावर थोडासा प्रयत्न करा. कुटुंबान पार्टी फोडणं कदाचित सोपं असू शकतं, पण या महाराष्ट्रामध्ये विकासाच्या बाबतीत आपल्या या महाराष्ट्राला एक नंबर ठेवणं हे तसं सोपं नाही. जर तुम्ही कामच करणार नसाल तर हे कधीच होणार नाही. अध्यक्ष महोदय, उत्तर प्रदेश जाईल पुढं, त्यानंतर बिहार जाईल पुढं, आणि आपण तसंच गुजरात तर ऑलरेडी आपल्या पुढं तिथं अध्यक्ष महोदय गेलेला आहे. त्यामुळे इथं लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय कुठेतरी गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या MIDCचा प्रश्न अनेक वेळा मी या विधिमंडळामध्ये मांडला. आश्वासन माझ्या मंत्र्यांनी तिथं दिलं होतं, तिथं अध्यक्षांनी बैठक सुद्धा लावली होती. अध्यक्षांनी बैठक लावली, मी तिथं 4 तास बसलो, तिथं मंत्री आले सुद्धा नाहीत. इथं शब्द देऊन सुद्धा शब्द पाळत नाही. आणि विधान परिषदेतला एखादा आमदार जर तिथं बैठक लावतो, ते बैठकीला तिथं असं लोकांनी निवडून दिलेला आमदारांना तुम्ही बोलत नाही. माझा इगो हर्ट होत नाही, मला त्या बाबतीत काय वाईट वाटत नाही, पण नुसतं बैठकीवर बैठकी म्हणजे नुसत्या खुर्च्या गरम करायच्यात का तुम्हाला? माझ्या मतदारसंघातल्या लोकांना खऱ्या अर्थाने तिथं विकास व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग MIDC आल्यानंतर आपल्या हाताला काम मिळेल ही जर इच्छा त्यांची असेल आणि त्याच्या बाबतीत नुसतं राजकारण होत असेल तर मानसिक ताप माझ्या मतदारसंघातल्या लोकांना तिथं होतोय. आणि इथं मुद्दा मांडला की लगेच तिथं बैठक लावतात. आपण बैठक लावून करता काय? जर तुम्ही निर्णय घेणार नसेल तर त्याचा फायदा सामान्य लोकांना कधी होणार? अध्यक्ष महोदय, नुसतं आपण राजकारण जर करत राहिलो ना त्यांनी कोणाचंही काय भलं होणार नाही. राजकारण नुसतं करणाऱ्या नेत्याचं भलं होतं, सामान्य लोकांचं कधीही भलं होत नाही. त्यामुळे या MIDCच्या बाबतीत अध्यक्ष महोदय एवढा फॉलोअप तिथं मी केलेला आहे, पत्र व्यवहार केलेला आहे, त्याची EPC बैठक सुद्धा तिथं झालेली आहे, त्यांनी परवानगी सुद्धा दिलेली आहे. मग काय अडचण आहे? 90% 95% काम झालं असेल तर साधी तुम्हाला सही करता येत नाही का? मी विरोधात आहे म्हणून? आम्ही भूमिका बदलत नसेल, पण माझी भूमिका माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या बाजूने तर सरळ आहे, त्यांच्या बाजूची आहे.
आणि तुम्ही म्हणता विकास करायचा, विकास करायचा, करा ना विकास. साधी सही करायला तुम्हाला काय लागतं? सगळं रेडीमेड करून टाकलंय, पण नाही करायचं. अध्यक्ष महोदय, तुम्ही मला शब्द दिला होता 15-20 मिनिटं बोलायचं. अध्यक्ष महोदय, तिथं आम्ही बोलणार आहे. त्यामुळे आम्ही आमच्या लेवलला तिथं फॉलोअप अध्यक्ष महोदय सुरू केलाय. आता जर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट येत नसेल, प्रायव्हेट तिथं लोकांना हाताला काम मिळत नसेल, तर मुलांनी काय करायचं? तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करायचा. कुणीतरी पोलीस होण्याचा प्रयत्न करते, गुंडागर्दी त्यांना संपवायची, कोणातरी तहसीलदार बनायचंय, कोणातरी तलाठी बनायचंय, शेतकऱ्याला मदत व्हावी. अध्यक्ष महोदय, साधी सोपी स्वप्न आहे त्यांची, त्यासाठी कष्ट करतात. आई वडील कमी शिकले असले तरी त्या मुलांना ते शिकवतात, शिकवल्यानंतर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी येऊन त्यांना क्लासेसला पैसे देतात आणि त्यानंतर काय होतं तर पेपर फुटे. अनेक वेळा मुद्दा इथं मांडला, तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा हा मुद्दा मांडल्यानंतर आम्हाला उत्तर मिळतं की आजची पिढी सिरियस नाही. 1000 रुपये आम्ही असेच लावतो युवा पिढी तिथं सिरियस होण्यासाठी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आम्ही अनेक पुरावे अध्यक्ष महोदय तिथं दिलेत. हे सगळे पुरावे ज्याच्यामध्ये FIR केला गेला. FIR जर तुम्ही बघितला तर तिथं सोलापूरला FIR झालेला आहे, सांगलीला FIR झालेला आहे, नगरला FIR झालेला आहे, एका नायब तहसीलदारने FIR केलेला आहे. आणि मी जेव्हा हा मुद्दा इथं मांडला आणि जे काय पेपरमध्ये आला आणि तिथले युवा जो बोलतोय की एका तलाठीला 20-20 लाख रुपये घेतले अध्यक्ष महोदय, आणि मी फक्त हा मुद्दा मांडला, युवांची बाजू मांडली, तर आम्हाला मंत्री महोदय महसूल काय बोलतात, ह्यांच्यावर कारवाई. अरे कारवाई करायची करा, आम्ही नाही घाबरत, आम्ही लोकांची बाजू घेतच राहणार, आम्ही या बाबतीत कुठेही हलगर्जीपणा करणार नाही. त्यामुळे माझ्यावर कारवाई करून जर ह्याच्यावर SIT लागत असेल, ह्याच्यावर कुठेतरी लक्ष दिलं जात असेल, ह्याच्यावर जर इन्व्हेस्टिगेशन या पेपर फुटीवर होणार असेल तर मी जेलमध्ये पण जायला तयार आहे, पण या बाबतीत SIT झाली पाहिजे. आणि जर एखाद्या मंत्र्यावर उलट बोलून त्यांच्यावर बोलून SIT सहजपणे जर बसत असेल तर हो, आम्ही म्हणतो या सरकारने या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे. तर नसेल केला तर SIT लावा, मग का तुम्ही पेपर फुटी थांबवू शकत नाही? अध्यक्ष महोदय, या पेपर फुटीच्या बाबतीत तुम्ही बघितलं तर अमरावतीला ARN नावाचं एक सेंटर आहे, त्याच्या तलाठी भरतीच्या वेळेस तिथं पेपर फुटला होता. आम्ही हा मुद्दा मांडला, आम्ही याच्यावर बोललो, पण त्याच्यावर कुणी काय कारवाई केली नाही. जेव्हा तिथं जलसंधारण विभागाची तिथं परत एकदा पेपर घेणार होता अध्यक्ष महोदय, 1000 मुलांनी आम्हाला फोन केले, मला ना या सगळ्या आमदारांना फोन केले असेल, काय म्हणले, ह्या सेंटरवर पेपर फुटी झाली, तिथं परीक्षा घेऊ नका, तिथं घेतली तर परत काहीतरी घोळ होईल. अध्यक्ष महोदय, जसं बोललो तसं झालं, तिथं परत पेपर फुटला. अधिकारी कोण होता तर त्याच विभागाचा प्रशांत नावाचा एक अधिकारी, त्यांनी तिथं पेपर फोडला. अहो काय या गरीबाने चुकीचं केलं अध्यक्ष महोदय, का पेपर फुटी सातत्याने होते? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काय रॅकेट आहे का? याच्यामध्ये काय 100-200 कोटी कमवण्यासाठी, 1000 कोटी कमवण्यासाठी गरीबाचं जर तुम्ही भविष्य अडचणीत आणणार असाल तर सरकारने कुठेतरी त्या बाबतीत जी कमिटी फॉर्म केली त्या कमिटीचा काहीतरी निर्णय घेऊन डायरेक्ट पेपर फुटी पेपर फुटीच्या विरोधात कायदा करायला काय हरकत आहे? कोण थांबवतंय? का तुम्हाला पेपर फुटी करायचीच आहे का? त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचाच आहे, पैसा घेतल्याशिवाय नोकरी द्यायचीच नाही, असं जर ठरवलं असेल तर तुम्ही सांगा. व्यापमचं जर रेकॉर्ड तोडायचा असेल तर ह्या सरकारने ठरवलं तर तुम्ही करा, पण तुम्ही किती केलं तरी आम्ही युवांची बाजू तिथं मांडणारच. पण आपण अध्यक्ष महोदय याच्यामध्ये न्यूट्रल असता मुलांची बाजू घेऊन कुठली तरी कारवाई करण्यासाठी या सरकारला तिथं अध्यक्ष महोदय सांगा. मुंबई उच्च न्यायालय सहाय्यक परीक्षा, महाराष्ट्र जलसंपदा विभाग, PhD fellowship परीक्षा, सार्वजनिक बांधकाम, तलाठी भरती, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय तिथं पेपर फुटी झाली. अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठे लक्ष द्यायची जरूरत. अध्यक्ष महोदय MPSC आम्हाला असं वाटतं की ते सगळ्यात न्यूट्रल एक संघटना आहे, संस्था आहे. अध्यक्ष महोदय तिथं सुद्धा कॉन्ट्रॅक्टवर लोक घेतली जातात. अध्यक्ष महोदय आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या विरोधात आणि MPSC मध्ये 40 लोक कॉन्ट्रॅक्टवर घेतली जातात. म्हणजे आम्ही जो मुद्दा मांडतो, जे युवा तिथं आंदोलन करतात, काही काही तर आत्महत्या करायचं तिथं म्हणतात, हे काय सरकारला काय त्याच्याबद्दल काही सिरियसनेस नाही का अध्यक्ष महोदय? आणि तुम्ही डायरेक्ट MPSC मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरती करता, हे कुठेतरी तुम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहात की आम्ही युवांच्या बद्दल सिरियस नाही. अहो युवांचे वडील शेतकरी कष्ट करतात, अहो कांदा पिकवतात, अहो कांदा पिकवल्यानंतर आजची कांद्याची काय परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय? सहजपणे AC मध्ये बसताना तुम्ही निर्णय घेता. अहो अध्यक्ष महोदय आज देशामध्ये 13 लाख हेक्टरवर 230 लाख क्विंटल कांद्याचं उत्पादन होतं आणि आपल्या या देशामध्ये 195 क्विंटल कांदा, लाख क्विंटल कांदा तिथं लागतो. अध्यक्ष महोदय 35 लाख क्विंटल कांदा आज अतिरिक्त आहे. मग का एक्सपोर्ट थांबवला, का याच्यावर निर्णय घेत नाही? अध्यक्ष महोदय याच्यामध्ये तर कहर झालाय. गुजरातमध्ये कांदा मार्च मध्यपासून पुढे कांदा शेतकऱ्याकडे यायला सुरुवात होतो आणि महाराष्ट्रातला तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा संपलेला सुद्धा असतो. आता 31 मार्च पर्यंत तुम्ही एक्सपोर्ट थांबवलेला आहे, मग महाराष्ट्राचं नुकसान झालं, अख्ख्या देशाचं 10,000 कोटीचं झालं, ते शेतकऱ्याचं झालं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं 5,000 कोटीचं झालं. आणि मग आता तुम्ही मार्च अखेरीस तिथे एक्सपोर्ट ओपन करणार, म्हणजे गुजरातल्या शेतकऱ्याला फायदा होऊ द्या आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ द्या, आणि महाराष्ट्र सरकार या बाबतीत साधा एक शब्द सुद्धा काढत नाही अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय या शेतकऱ्याने जगायचं नाही का? तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महोदय ह्या मुद्द्यावर खऱ्या अर्थाने काम करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय 19 ऑगस्टला 40% निर्यात शुल्क झाला, 23 वरनं रेट डायरेक्ट 2000 वर आला. परत 28 ऑगस्टला $800 वर तुम्ही एक्सपोर्टची ड्युटी लावली, 4800 वरनं रेट डायरेक्ट 3500 वर आला. अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने जर तिथं शेतकऱ्याचं नुकसान होत असेल तर त्याच्या विरोधात कुणी ना कुणीतरी बोललं पाहिजे. अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कापसाच्या बाबतीत एकरी खर्च 40,000, आजच्या दराने उत्पादन किती येतं तर 35,000, 5,000 वर्षाला जर शेतकरी कमवत असेल त्याच्यात अध्यक्ष महोदय कसं काय होणार? अहो अध्यक्ष महोदय बोंड अळीच्या बाबतीत 5 मिनिटं अध्यक्ष महोदय, एवढ्या 2 तास थांबलोय.
बोलू द्या ताई, बोलू द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल शेतकरी आणि युवांच्या बद्दल बोलणं मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा, आपण रेकॉर्डवर आणू. आम्ही जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय, तुम्ही सांगा. आम्ही सरकारची बाजू घेत नाही म्हणजे आम्ही चुकीचं. अरे पण आम्ही गरिबाची बाजू घेतोय ते महत्वाचं नाही का अध्यक्ष महोदय? शेलार साहेब बोलले, राजकीय बोलले, मी राजकीय कुठं बोलतोय? मी फक्त वस्तुस्थिती मांडतोय ताई साहेब.
बोला बोला तुम्ही.
अध्यक्ष महोदय, बोंड अळीच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात बोंड अळी आपल्या या राज्यात आणि देशामध्ये अध्यक्ष महोदय आलेली आहे. बोंड अळीमध्ये 30-30% नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण बघितलं तर ब्राझील, अमेरिका हे देश बीजी 7 वर पोहोचलेले आहेत आणि आपण 2 का 3 वर आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर लक्ष नाही दिलं तर बोंड अळी संपून टाकेलो. ती राज्याला संपवत नाही, ती शेतकऱ्याला संपवते अध्यक्ष महोदय. आणि कपाशीचा रेट आज किती आहे? जो 10 वर्षापूर्वी होता तोच आज आहे. पेट्रोलचा रेट तेवढा राहिलाय का? फर्टिलायझरचा रेट तेवढा राहिलाय का? डिझेलचा रेट तेवढा राहिलाय का? अध्यक्ष महोदय, सगळ्याचे रेट वाढले पण कपाशीचा रेट वाढू शकला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीनच्या बाबतीत 18-19 मध्ये 1 एकर लागवड केली तर उत्पादन 8 क्विंटल होत होतं. 23-24 मध्ये 1 एकरावर 6 क्विंटल होतं. खर्च 18,000 होता, आज तो खर्च 24,000 ला अध्यक्ष महोदय गेला. त्यावेळेस भाव 7,000 होता आणि इथं डबल भाव करायचा या सरकारने तिथं सांगितलं आणि आज रेट किती तर 42 अध्यक्ष महोदय रेट आहे. उत्पन्न 56,000 त्या काळामध्ये होतं, नफा 38,000 होता, आज उत्पन्न 25,000 आहे, नफा 1,200 रुपये अध्यक्ष महोदय. मग याच्यावर आपण बोलणार नाही का? तसं शेतकरी आत्महत्याचा विषय अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब बोलले होते मी आल्यानंतर एक सुद्धा आत्महत्या होणार नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात. एक आत्महत्या झाली तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे, पण आकडे हे वाढतच चाललेत अध्यक्ष महोदय. आपण कर्नाटकात बघितलं 2021 ला 917 होते, 22 ला 968 झालं, नोव्हेंबर 23 ला 450 झालं. पण महाराष्ट्रामध्ये हा आकडा अध्यक्ष महोदय वाढतच चाललाय. 14 आणि 19च्या 5 वर्षामध्ये 5,000 आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या आणि 19-22 मध्ये 2.5 वर्षामध्ये 1,600 आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, मी म्हणतो एक आत्महत्या तरी झाले पण ह्याच्यावर काम करा. मराठवाड्यामध्ये 2.5 लाख शेतकरी आत्महत्या करण्याचा विचार करत आहे असा रिपोर्ट आलाय, पण रिपोर्ट बद्दल कुणी चर्चा नाही केली अध्यक्ष महोदय. आमचं मत एवढंच आहे, चर्चा करा, काहीतरी मार्ग करा, शेतकऱ्याला कुठेतरी मदत करा अध्यक्ष महोदय. आपण विम्याच्या बाबतीत बोललो, मदत पोहोचली का शेतकऱ्याला? नाही. अहो आम्ही म्हणत नव्हतो 1 रुपयाला द्या, आम्ही म्हणतो 100 रुपये लावा, 200 रुपये लावा, पण अडचणीच्या काळामध्ये विम्याचा पैसा येणं महत्वाचं आहे. आज तिथं कंपनी आणि सरकार भांडते, पण शेतकऱ्यांनी काय करायचं? व्याजावर 5% महिन्याला त्यांना पैसे घ्यावे लागतात अध्यक्ष महोदय. वेळेवर पैसा मिळणं फार महत्वाचं आहे. गेल्या वर्षी सातत्याने जो पाऊस आला त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याचे पैसे तिथं अध्यक्ष महोदय आले नाहीत. तर मग या शेतकऱ्याच्या बाजूला आज खऱ्या अर्थाने बोलण्याची जरूरत आहे. कायदा सुव्यवस्था हे सगळे विषय अध्यक्ष महोदय महत्वाचे आहेत, याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज जर आपण बघितलं, मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांनी एक गोष्टीची जबाबदारी घ्यावी. कोण तुमच्यापाशी येतं याचा अंदाज तरी घ्या. गुंड लोक येतात, तुमच्याबरोबर फोटो काढतात, मंत्रालय येऊस तर रील काढतात.
समजूया, असं समजूया मंत्र्यांना माहित नाही, पण अध्यक्ष महोदय, तो फोटो बाहेर गेल्यानंतर बाहेर एक संदेश जातो, हे सरकार गुंडाचं ऐकते, गुंडाला कोणी हात लावणार नाही. अध्यक्ष महोदय, एक पुण्याचा कुठला तरी गुंड, त्यांनी कितीतरी मर्डर केलेत. सीपीला जेव्हा बोलवलं, सीपीकडे जाताना भला मोठा ताफा येऊन गेला, रील बनवला, परेड केली आणि दुसऱ्या दिवशी रील पब्लिक केली. मग लोकांनी काय समजायचं की गुंडाबरोबर पोलीस आहेत, मंत्री आहेत. मग असं जर लोकांना हे परसेप्शन गेलं, मग आम्ही असं समजायचं का लोकसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, विधानसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, पैशाचा वापर केला जाईल? अध्यक्ष महोदय, हा सिग्नल अतिशय वाईट सिग्नल आहे आणि आपल्या या महाराष्ट्रासाठी तर अतिशय वाईट सिग्नल आहे. त्यामुळे या बाबतीत मंत्री महोदयांनी सुद्धा काळजी घ्यावी आणि हे जे गुंड मोकाट फिरतायत त्यांना एकदा जेलमध्ये टाकावं आणि त्या बाबतीत कारवाई घेतली तर मी होम मिनिस्टर साहेबांना तिथं मानेल, साहेब, या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरकार लक्ष देईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच म्हणतो की SIT तुम्ही एका सामाजिक कार्यकर्त्यांवर तिथं जर करत असाल तर एकदा पेपर फुटीच्या बाबतीत करा, जे प्रोजेक्ट बाहेर गेले त्याच्या बाबतीत गेला. एखादा आमदार गोळीबार करतो, गोळीबार केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांच्या विरोधात अतिशय खालच्या पातळीवर जर काही गोष्टी तो बोलतो, त्याची SIT तुम्ही लावा. आणि ज्या ज्या SIT याच्या आधी लागल्यात त्या SITचं काय झालं ह्याचा तरी अभ्यास करा. का इथं मांडायचा मुद्दा SIT बनवायची, सगळं विसरून जायचं? अध्यक्ष महोदय, जो लाठीचार्ज झाला त्याच्या SIT बद्दल काय झालं? महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला, तिथं 14 लोक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले, त्या SITचा अध्यक्ष महोदय काय झालं? तर मग SIT form करायची असेल तर पूर्णत्वात न्या. तुम्ही आमच्यावर जर काय तिथं क्लेम करत असाल तर आमचं म्हणजे SIT कशाला, ज्युडिशियल एन्क्वायरी करा अध्यक्ष महोदय. पण असं फक्त राजकीय दृष्टिकोनातून SIT form करण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सामान्य लोकांसाठी SIT form करून त्याच्यावर मार्ग निघावा अशीच विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.